चौकशीला समोर जावा म्हणून मी तयार झालो, परंतु त्याच्यात त्यांनी ज्या काही तक्रारी दिलेल्या किंवा जर तर मध्ये जर एखाद्या ऑडिटरला धरून, एखाद्या अधिकाऱ्याला धरून त्यांनी जर तक्रार दाखल केली असेल तर तिला मी काही ग्राह्य मानत नाही. आज बँकेची कंडिशन 31 मार्चवर 540 कोटी रुपयाच्या ठेवी लोकांच्या आपल्याकडे आहे. हो, तर 381 कोटी रुपयेची आपलं कर्ज वाटप आहे. जवळपास 190 कोटी रुपये आपण सरकारी कर्ज रोख्यामध्ये जमा केलेले आहेत आणि आपलं NP 31 मार्चला 254 आहे. हो, ऑडिटर, गव्हर्नमेंट ऑडिटर आले, त्यांनी आता जूनमध्ये ऑडिट केलं.
विशाल.
ऑडिटमध्ये त्यांनी त्यांच्या हिशोबाने 396 काढलं. आता त्याच्या क्युरीज निघतील तेही आम्ही क्लिअर करू. तर ही निरंतर चालणारी बाब आहे, परंतु खोडकरपणाने जर कुठल्या व्यक्तीने केलं असेल तर माझी विनंती आहे, काही दिशाभूल करण्याच्या पलीकडचं काम नाही आणि लोकांना संचालक मंडळावर, संस्थेवर विश्वास आहे. लॉकडाऊन असेल ह्या काळातही नॅशनलाइज बँका थकल्या होत्या, लोकांना पैसे देत नव्हत्या. त्या दिवशी आपल्या बँकेने रात्री 11 वाजेपर्यंत आणि लोक बँकेत मावत नव्हते तर रोडवर मांडव टाकून लोकांना जे नियमाने लॉकडाऊनच्या काय लॉकडाऊन नाही सॉरी नोटबंदीच्या काळात बाहेर मांडव टाकून लोकांची लाईन लावून लोकांना बसायच्या खुर्च्या, कूलर, उन्हाळ्याचे दिवस होते, खुर्च्या, कूलर, चहा, पाणी आणि रात्री 11-11 वाजेपर्यंत लोकांना ते नियमाने 17,000 किती ते 24,000 रुपये एकही माणूस विना पैशाचा गेला नाही. तर जर बँक इतकी चांगल्या पद्धतीने रन होते, इतक्या चांगल्या पद्धतीने बँकेकडे फंड्स आहे, तर मग बँकेविषयी आणि कोणी आरोप केलं म्हणजे ते काही लगेच बँक हे झालं का?
घेतलं घेतलं घेतलं.
कायद्याने 1/5 मेजॉरिटी लागते, ती नसताना त्यांनी केली आणि ती आली तर ही चौकशी व्हावी या भावनेची आम्ही म्हणून आम्ही त्याला विरोध केला नाही. आणि ज्यावेळेस चौकशी होईल त्यावेळेस बँकेची काही नुकसान केली यांनी किंवा आमचं मानसिक आमच्यावर जो तणाव आला त्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा संचालक मंडळ घेईल ना. आमचं जर चारित्र्य चांगलं आहे, आमचं काम चांगलं आहे, तर आम्हाला कोणत्या गोष्टीचं भ्याव आहे? आणि बँकेत 4-4 प्रकारचे ऑडिट होतात, त्या ऑडिटमध्ये क्लीन चिट मिळते आणि यांनी जर कोणती काढलं का त्याच्यात आम्ही दोषी आहे तर असं नाही होत. परंतु हे जर कोणी खोडकरपणाने केलं असेल तर चौकशी येऊ द्या, चौकशी आल्यावर त्या बाबतीतचं निराकरण होईल आणि त्यावेळेसही परत आपण पत्रकार परिषद घेऊ आणि त्या पत्रकार परिषद नंतर ज्यांनी ज्यांनी मग ती मीडिया असेल कोणी असेल या लोकांनी बँकेची प्रतिमा खराब करायचं जर काम केलं असेल तर त्यांच्या बाबतीत, त्यांच्या संपादकाच्या बाबतीत निश्चितच विचार करू.
तुम्हाला वाटतं की याच्या पाठीमागे काही राजकीय षडयंत्र आहे?
राजकीय द्वेष आहे की वैयक्तिक द्वेषापोटी तक्रार केली असं वाटतं का तुम्हाला?
वैयक्तिक द्वेष वाटतो मला, राजकीय काय. आता सगळ्या पक्षाचे पुढे हे राष्ट्रवादीचे आहेत, ते प्रशांत भाऊ इथे बसलेले, ते प्रशांत भाऊ शिंदे सेनेचे, हो दादा काँग्रेसचे, प्रशांत पाटील काँग्रेसचे, मी भाजपचा आहे. इथे पक्ष म्हणून हा नाही, ही संस्था गावाची आणि गाव चालवलं. आणि आज मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपल्या संस्थेची इमेज चांगली आहे. हिला खराब करण्याचा जर कुठली व्यक्ती प्रयत्न करीत असेल तर लोक समजदार आहे. लोकांचा विश्वास संस्थेवर, संस्थेच्या संचालक मंडळावर आहे.
अशा घटनामुळे ठेवीदारामध्ये संभ्रम निर्माण होतो, तर ठेवीदारांना काय आवाहन करा?
नाही, संभ्रम सारखे काही नाही. ठेवीदार संभ्रम होण्यासारखे नाहीच आहे आमचे. ठेवीदारांना माहिती आहे का संचालक मंडळ किती सक्षम आहे. संचालक मंडळ हे करीत नाही हे प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याची काही चिंता नाही. प्रेस याच्यासाठी घ्यावं लागले का बा आम्ही काही चोर नाही आणि संस्था निकाल चौकशी मी सांगितलं ना आता सरकारचं तुमच्यावर का शासनाच्या अनेक योजना येतात, त्याच्यामध्ये अनियमितता येतात, त्या चौकशी आणि त्या क्लिअर होतात, रेक्टिफाय होतात. ते या अनियमितताची नोटीस त्यांनी दिली, त्या अनियमितता खोडून काढायच्या आहे. मग कशा आहेत चुके तुम्ही मागितलं, याचे पेपर कोणते पेपर दाखवायचे. एखाद्याचं जर रिन्युअलच्या वेळेस.